आजच्या व्हिडिओचं टायटल वाचून अनेकांना प्रश्न पडला असेल की ज्ञानेश्वर खरात पागल वगैरे झाला का काय, वावरात तर पाणी पडताना दिसतो ना, हा कस काय पैसा म्हणतोय. तर खऱ्या अर्थानं हा शेतकऱ्यांसाठी पैसाच आहे. हवालदिल झाला होता आणि जशा पद्धतीनं लहानपणी एखादं शेतकऱ्याचं लेकरू त्याला पाटी, पुस्तक, कंपास भेटत नाही आणि बाप जेव्हा बाजाराला जातो आणि ते लेकरू आस लावून बसतं, सारखं रस्त्याकडे बघत असतं, माझे बाबा माझी आई येईल आणि मला लेखणी, पाटी, कंपास घेऊन येईल आणि मी ते वापरील, त्याचा आनंद घेईल. अगदी तशाच पद्धतीनं जीवाच्या आकांतानं आपला शेतकरी राजा पावसाची वाट बघत होता. हजारो रुपयांचे खतं, हजारो रुपयांचे बियाणं, हजारो रुपयांचे मागे फवारायचे तणनाशक, कापसाचे पुडे, हे सगळं मातीमध्ये टाकलं होतं. त्याच्यासाठीचा ट्रॅक्टरचा बॅगचा खर्च, तुमच्याकडं 1 एकर सोयाबीन पेरणीचा खर्च किती आहे हे मला जरा कमेंट्समध्ये सांगा. का बॅगवर घेतात का एकरावर घेतात ते मला सांगा. त्याच्यानंतर कपाशीचे जे आपण काकरं काढतो, ते काकरं काढत असतानाचे ते हे जे आहे फुली काढणं आपण ज्याला म्हणतो, ते तुमच्याकडं काय एकर घेतात किंवा पुड्यावर घेतात का सरकीच्या, ते पण एकदा मला कमेंट्समध्ये सांगा. आणि एवढं सगळं शेतकऱ्यांना केलं आणि पाऊस गेला. स्वयंघोषित हवामान तज्ज्ञांनी सांगितलं धोधो पडणार, ढगफुटी होणार, पूरसदृश परिस्थिती होणार. शेतकऱ्यांनी त्यांचं ऐकलं, त्यांना झोडपायला पाहिजे हरामखोरांना. आणि हवामान विभाग सुद्धा आपला खूप कमी पडतो आहे. अशा याच्यामध्ये शेतकऱ्यांनी पेरणी केली आणि बिचारा हवालदिल झाला होता. कारण की शेतकऱ्याला काय महिन्याला खळं नसतं, महिन्याला त्याला पगार नसतो. अशा याच्यामध्ये पाऊस आला नाही तर आपल्या लेकराबाळांचं काय होईल? कोणाचा मुलगा पुण्याला शिकतोय, कोणाचा मुंबईला शिकतोय, कोणाचं छोटंसं लेकरू नुकतंच कॉन्व्हेंटमध्ये टाकलंय, कॉन्व्हेंटची फी भरपूर आहे. आणि अशा याच्यामध्ये त्याला चिंता लागली होती की आता माझं कसं होणार. परंतु पाऊस पडला. काल परवापासनं संततधार पाऊस सुरू झालेला आहे, आभाळ गाळ झालेला आहे आणि सगळीकडं हा पाऊस त्या ठिकाणी सुरू आहे. आपला शेतकरी तो वारकरी, वारकरी तो शेतकरी हा पंढरपूरच्या दिशेनं सुद्धा आता प्रस्थान त्यानं केलेलं आहे. सर्व पालख्या निघालेल्या आहेत. इडापिडा टळणार आहे, बळीचं राज्य येणार आहे. आणि माझं जे टायटल होतं की माझ्या शेतात आज पैसा पडला, तो पैसा मित्रांनो हा जो पाऊस पडतोय ना, हा पैसाच आहे. कारण की जीव गहाण ठेवून केला जाणारा व्यवसाय म्हणजे sheti. आणि एवढा सगळा पैसा उघड्या या आभाळाखाली आम्ही टाकला होता आणि आता या पावसामुळं आमचं पीक ही जमिनीतून चांगल्या पद्धतीनं उगून येणार आहे. एका दाण्याचे हजार दाणे होणार आहेत. आणि आम्ही सुपानं पेरतो आणि ट्रॉलीनं आणतो. आम्ही shetkari आहोत आणि खऱ्या अर्थानं आज shetkari सुखावलेला आहे. संबंध महाराष्ट्रामध्ये आपला व्हिडिओ बघितला जातो. मला सांगा, तुमच्या भागामध्ये तुम्ही कोणत्या भागातून आहात, तुमच्या भागात पाऊस चालू आहे का, कशी काय परिस्थिती आहे? आणि खऱ्या अर्थानं मित्रांनो, जर का पाऊस पडला नसता तर दुबार पेरणी करावी लागली असती आणि प्रचंड खर्च लागला असता. परत कंबरडं मोडतो शेतकऱ्याच्या या सगळ्या गोष्टीमध्ये. अनिश्चितता याला समानार्थी शब्द म्हणजे sheti आहे. आणि खऱ्या अर्थानं आज शेतकऱ्याच्या शेतामध्ये हा पाऊस नाही पडला आहे तर हा पैसा पडलेला आहे. त्या वरुणदेवाचे, त्या ढगांचे, या पांडुरंगाचे मी आभार मानतो की कित्येक शेतकऱ्यांना झोपा नव्हत्या, आज रात्री ते शांतपणे झोपतील. ही वस्तुस्थिती आहे, ही परिस्थिती आहे, ही शेतकऱ्याची आहे. आणि म्हणून आम्ही कर्जमुक्ती मागतोय. कर्जमुक्ती का मागतोय आम्ही? की या सगळ्या गोष्टी त्याला झेलावं लागतात. अजूनही जे पीक जमिनीत टाकलंय ते उगून येईल का? उगून आलं तर ते चांगलं बहरेल का? त्याला शेंगा, फुलं, फळं लागतील का? त्यापासून चांगलं उत्पादन येईल का? आणि उत्पादन आलं तर हे बाराचं सरकार त्याला भाव भेटू देईल का? असे अनेक प्रश्न आहेत. म्हणून शेतकऱ्यांना सबसिडीची गरज आहे, म्हणून शेतकऱ्यांना अनुदानाची गरज आहे, म्हणून शेतकऱ्यांना कर्जमुक्तीची गरज आहे. कारण शेतकऱ्यावरचं कर्ज हे त्याच्या काय जुगारामुळे झालेलं नाहीये, तर शेतकऱ्यावरचं कर्ज हे सरकारचं पाप आहे, त्यांच्या धोरणाचं पाप आहे. सरकारचं धोरण हे शेतकऱ्याचं मरण आहे. तुमच्या वावरात पडला का पैसा? सांगा जरा कमेंट्समध्ये. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.